नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat 2047 YouTube channel. मित्रांनो, ह्या व्हिडिओचा उद्देश फक्त आणि फक्त तुम्हाला तुमच्यावर येऊ घातलेल्या एका संकटाबद्दल सावध करण्याचा आहे. संभाव्य वक्फ ॲक्ट दुरुस्ती विधेयक एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात शक्य झालं तर 1 एप्रिललाच संसदेच्या समोर मंजुरीसाठी सादर केलं जाणार आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या देशामध्ये प्रचंड मोठा हिंसाचार घडवून आणण्याचं मोठं नियोजन करण्यात येत आहे अशी माहिती मिळते. ती माहिती देणारा हा व्हिडिओ आहे वक्फ ॲक्ट का War Hindu Rahe Taiyyar. मित्रांनो, 8 ऑगस्ट 2024ला वक्फ अमेंडमेंट बिल संसदेसमोर सादर करण्यात आलं आणि 31 खासदारांच्या जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे सर्व संबंधितांशी चर्चा करून अंतिम मसुदा तयार करण्यासाठी देण्यात आलं. या कमिटीत असदुद्दीन ओवेसी सहित 11 विरोधी पक्षांचे खासदार देखील होते. 38 मीटिंग केल्यानंतर कमिटीने त्यांचा रिपोर्ट 27 जानेवारी 2025ला सादर केला. मूळ मसुद्यात 14 बदल करण्यात आले आहेत. विरोधी पक्षाच्या खासदारांनी सुचवलेले बदल अमेंडमेंटच्या हेतूला बाधा आणणारे असल्यानं ते स्वीकारलेले नाहीत. UPA सरकारच्या कार्यकाळात सन 2013 साली सोनिया गांधींच्या सूचनेवरून वक्फ बोर्डाला अमर्याद अधिकार देण्यात आले होते. त्याच्या आधारे वक्फ बोर्डानं गेल्या 11 वर्षात सुमारे 1 लाख कोटी रुपयां किमतीच्या 8,70,000 मिळकतीवर आपला हक्क सांगितला होता आणि अनेकावर आपला कब्जा देखील केला होता. या मिळकतींवर मुस्लिम मौलवी, धर्मगुरू, विविध राजकीय पक्षातले आघाडीचे मुस्लिम नेते यांनी आपला ताबा किंवा आपलं वर्चस्व किंवा आपले आर्थिक हितसंबंध तयार केलेले असल्याने या सर्वांचा या बिलाला सुरुवातीपासूनच विरोध होता. आता हे बिल संसदेसमोर मांडून ते मंजूर करून घेण्याची तयारी मोदी सरकारनं केलेली आहे हे लक्षात येताच त्यांनी गेल्या काही दिवसात सर्वसामान्य मुस्लिमांना भडकवण्याचे प्रयत्न देशभरात जोरात सुरू केलेले आहेत. आपल्या देशात असे प्रयत्न कायम चाललेलेच असतात, त्यात नवीन काय असं तुम्हाला कदाचित वाटेल, पण मी जे सांगतोय, मी जे दाखवतोय तो घटनाक्रम लक्षपूर्वक ऐका. हा त्यांचा निकराचा लढा असेल ही शक्यता लक्षात ठेवा. दिनांक 13 मार्चला दिल्लीत जंतर मंतरवर वक्फ अमेंडमेंट बिलला भारतभर विरोध करण्यासाठी एका सभेचं नियोजन केलं जातं. मात्र फार माहिती न देता ही सभा 17 मार्चला प्रलंबित करण्यात येते. 17 मार्चला या सभेतील भाषणात प्रत्येक नेता अतिशय प्रक्षोभक भाषण करतो. AIMIMचा नेता अख्तरुल इस्लाम यांनी सांगितलं, जर हा वक्फ अमेंडमेंट बिलचा कायदा मोदी सरकारने आणला तर भारतात खानाजंगी म्हणजे गृहयुद्धाची परिस्थिती तयार होईल.
काँग्रेसचे खासदार इम्रान मसूद हे धर्मासाठी रक्त सांडण्याची वेळ आली तर प्रसंगी आम्ही रक्त सांडू, पण वक्फ दुरुस्ती कायदा मंजूर होऊ देणार नाही अशी भाषा करतात. याचवेळी वक्फ दुरुस्ती विधेयकाला उद्देशून नागपुरिया कानून म्हणजे नागपूरवाल्यांनी लादलेला कायदा असा उल्लेख देखील करतात. आयोजक संस्था जमियत उलेमा हिंदचे नेते मौलाना अर्शद मदनी तर या कायद्याचा उल्लेख मुस्लिम धर्मावर केलेला हल्ला असं करतात आणि हा कायदा या देशात आग लावण्यासाठी आणला आहे असं सांगून मुस्लिम नागरिकांच्या मनात आग लावण्याचं काम जाहीरपणे करतात. त्यांचा आवेश आणि त्यांची भाषा तुम्ही प्रत्यक्ष बघा.
मुसलमान और इस्लाम पर चोट दे रहे हैं. इस वक्त सबसे बड़ा मसला वक्फ तरमीमी बिल का है.
कल जब ये बिल लेकर आएंगे पार्लियामेंट में तो बोलेंगे देखो मुसलमानों से हमने उनकी मस्जिद छीन ली, हमने दरगाह छीन ली उन लोगों से.
आपकी हुकूमत का बुनियादी नापाक पत्थर ये है कि मुसलमान को अपने मजहब से आप दूर कर लें.
जिस जमीन का मालिक अल्लाह है, नरेंद्र मोदी कह रहे कि नहीं उसका मालिक मैं होऊंगा और कलेक्टर मेरा नायब होगा वहां पर.
आज मैं पूछता हूं, मुल्क की आजादी को 70-80 साल हो रहे हैं, बताइए क्या महफूज है मुसलमानों का? आप मजहब महफूज है मुसलमानों का? क्या मजहब की बुनियाद पर इस मुल्क के अंदर आप हमें जीने का हक नहीं देंगे? हम अपने जीने का हक को लेंगे.
वक्फ संशोधन बिल पर हंगामा जारी है. एक तरफ भड़काऊ भाईजान वक्फ बिल के विरोध के बहाने मुसलमानों को भड़काने में लगी हैं, तो दूसरी ओर जमीयत उलेमाए हिंद ने वक्फ बिल की मुखालफत में देश की राजधानी दिल्ली में जलसा के बहाने पावर शो किया.
मित्रांनो, आता याच दिवशीची दुसरी घटना पहा. आपल्या धमक्या किती खऱ्या आहेत हे दाखवण्याच्या उद्देशानं असेल कदाचित, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय असलेल्या नागपूरच्या महाल भागात अतिशय छोट्याशा कारणावरून मुस्लिम आधी आंदोलन करतात आणि मग नंतर मुस्लिम युवक दंगल सुरू करतात. या दंगलीमध्ये गाडी भरून दगड आणि शस्त्र आणि पेट्रोल बॉम्ब देखील वापरण्यात आले. दुपारी अत्तरओळ मशिदीत या घटनेबद्दल चर्चा करताना तरुणांची डोकी भडकावली गेली आणि नंतर हंसापुरी, भालदारपुरा अशा हिंदू वस्तीत शिरून तरुणांनी दगडफेक व जोरदार तोडफोड केली.
या दंगलीत 33 पोलीस, 3 पोलीस उपायुक्त जखमी झालेत आणि त्यातल्या एकावर कुऱ्हाडीनं हल्ला देखील करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडमध्ये मी मुद्दामून तुम्हाला ते व्हिडिओच्या क्लिप्स दाखवतोय. मित्रांनो, नागपूरच्या ज्या भागात ही दंगल झाली तो भाग अतिशय शांततापूर्ण मानला जातो. या भागातील हिंदू कुटुंबांच्या टू व्हीलर, कार आणि इतर वाहनं यांचं ठरवून प्रचंड नुकसान केलं गेलं. कारमध्ये ज्या ज्या कारमध्ये गणेश मूर्ती बसवलेली दिसली ती कार प्रचंड तोडफोड करून जाळण्यात आली. मित्रांनो, या दंगलीच्या नियोजनातल्या दोन गोष्टी अतिशय गंभीर आहेत. एक तर संघाचं मुख्यालय असलेल्या महाल भागात मुख्यालयापासून थोड्या अंतरावरच्या निवासी भागाला टार्गेट करून दहशत बसवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, नवाज खान पठाण नावाच्या बांगलादेशमधील नागरिकाच्या सोशल मीडिया खात्यावरून झालेल्या घटनेचं अतिरंजित वर्णन करून या दंगलीसाठी चिथावण्या देण्यात आल्यात. शिवाय अशा दंगली आम्ही वारंवार घडवून आणू अशी जाहीर धमकी पण देण्यात आलेली आहे. एक मोठा कट देशभरात देशाच्या बाहेरून शिजतोय अशी शंका या दोन्ही कारणांनी नक्की वाटते आहे. मित्रांनो, बांगलादेशात नुकतेच जे सत्तांतर झालं त्यात मुस्लिम कट्टरपंथीय धर्मगुरूंचा मोठा सहभाग होता. बांगलादेशात सत्तांतर झाल्यानंतर भारतातल्या विरोधी पक्षांना मोदी सरकारला हटवण्याची भ्रामक आशा निर्माण झालेली आपण पाहिलेली आहे. हीच मनस्थिती मुस्लिम धर्मगुरू आणि ओवेसीसारखे मुस्लिम नेते यांची देखील झालेली आहे. त्यामुळे इंडिया गठबंधनमधील काँग्रेस, राष्ट्रीय जनता दल, DMK, Trinamool, Jharkhand Mukti Morcha आणि अन्य अनेक पक्षांनी उघडपणे ही संधी मोदींना हटवण्यासाठी वापरायची असा निर्णय घेतलेला दिसतो. त्याचा फायदा घेऊन देशभरातील मुस्लिम युवकांना भडकावून, आमिष दाखवून दंगे घडवण्याची मोठी योजना मुस्लिम संघटना आणि मुस्लिम धर्मगुरू यांनी घेतली असावी अशी दाट शंका येते आहे. नागपूरची दंगल हा याचा ट्रेलर आहे असं मानायला हरकत नाही. यासाठी मी नागपूर दंगलीतील कॉमनली उपलब्ध असलेले व्हिडिओ फुटेज मुद्दाम पुन्हा पुन्हा तुम्हाला दाखवतोय, म्हणजे त्यांची काय मोडस ऑपरँडी आहे हे तुमच्या लक्षात यावं. मित्रांनो, 1 एप्रिलला जर वक्फ कायदा दुरुस्ती विधेयक सादर झाले तर ते नीट मंजूर करून घेण्याची व्यवस्था भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडून नक्कीच झालेली असेल. त्यामुळे ते अल्पकाळात दोन्ही सभागृहातून मंजूर होईल. त्या केसमध्ये देशभरात मुस्लिम बहुल भागात आंदोलनं, निदर्शनं, विरोध, उग्र आंदोलनं नक्कीच होतील.
पण मित्रांनो, त्याहीपेक्षा मुस्लिम बहुल भागातील किंवा अशा भागाच्या जवळच्या हिंदू वस्त्या, गावं, गल्ल्या, मोहल्ले, सोसायट्या, चाळी नक्कीच टार्गेट केल्या जातील अशी शंका येते. मेरा अब्दुल ऐसा नहीं हा विश्वास कालांतराने जसा खोटाच ठरतो तसा आमच्या सोसायटीत, वस्तीत, गावात, गल्लीमध्ये, मोहल्ल्यात, सोसायटीमध्ये काही दंगल होणार नाही असा खोटा भ्रम कृपा करून बाळगू नका. अत्यंत सावध राहा. दिल्लीतील बातम्यांवर लक्ष ठेवून वक्फ दुरुस्ती कायदा ज्या दिवशी मंजूर होईल त्या दिवशी स्वतःच्या आणि स्वतःच्या मालमत्तेच्या सुरक्षिततेची नक्कीच काळजी घ्या. ही काळजी सरकार नक्कीच घेणार आहे, पण प्रत्येक हिंदू कुटुंबानं, व्यक्तीनं देखील अवश्य घेतली पाहिजे असं मला वाटतं. आपल्या सुरक्षिततेची काळजी घेताना प्रत्येकाला स्वसंरक्षण, सेल्फ डिफेन्स करण्याचा कायदेशीर अधिकार आहे, हे पण कृपया हिंदूंनी लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी तुम्ही वेळ प्रसंगी सेल्फ डिफेन्ससाठी उपयोगी पडतील अशी कायदेमान्य काही शस्त्र तुमच्याजवळ बाळगलीच पाहिजेत. आपल्या गल्लीतल्या आणि मोहल्ल्यातल्या इतर हिंदू कुटुंबांशी बोलून वेळप्रसंगी अपार्टमेंट किंवा घराच्या टेरेसवर आपण तयारी करून ठेवली तर अचानक हल्ला करून येणाऱ्या धर्मांधांच्या टोळ्यांना आपण समर्थपणे योग्य उत्तर देऊ शकू. हिंदूंनी स्वसंरक्षणासाठी आता रस्त्यावरचा लढा लढायला शिकलंच पाहिजे. आपलं सरकार आम्ही निवडून आणलंय, आमची जबाबदारी संपली असा विचार हिंदू हिताचा नाही. सरकार त्यांचं काम नक्की करेल, पण जमिनीवरची लढाई मित्रांनो आपल्यालाच लढावी लागेल. एकंदरीत सुखी राहा, सुरक्षित राहा अशीच माझी विनंती आहे. तेवढ्यासाठीच हा व्हिडिओ मी केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या हिंदू मित्रांना, हिंदू परिवारांना अवश्य पाठवा. माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय सियाराम.